चिमूर तालुक्यातील जामगाव येथे चोवीस वर्षीय शुभम पसारकरने दिव्यवंदना आधार फाउंडेशनच्या माध्यमातून रोडवरील बेवारस भिक्षेकरी मनोरुग्णांसाठी हक्काचे घर उभे केले आहे. गडचिरोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यातील रोडवरील बेवारस भिक्षेकरी आणि मनोरुग्णांना शुभम नवी दिशा आणि नवा जन्म देऊन त्यांच्यात सकारात्मक बदल घडवतं. सामान्य नागरिक त्याला मदत करतात, परंतु काही आमदार आणि नेते मोठ्या सभामध्ये करोडो रुपयांची उलाढाल करतात, परंतु फाउंडेशनला मदत करत नाहीत. आमदार बंटी भांगडिया आणि सतीश वारजूरकर यांनी या कार्यासाठी एक रुपयाचा देखील निधी न देता पाठ फिरवली आहे. याच विषयाचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघ यांनी, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मी इथं आलो चिमूर तालुक्यातील दिव्यवंदना आधार फाउंडेशनला. आपण जर पाहिलं, हा दिव्यवंदना आधार फाउंडेशनचा हा अ, रस रोडवरील अ, रोडवरील बेघर, बेवारस, भिक्षेकरी, निराधार, अनाथ, मनोरुग्ण पुनर्वसन करतात. मी कॅमेरामॅनला विनंती करतो सगळं दाखवावं. अ, इथं रोडवरील जे बेवारस, भिक्षेकरी, निराधार, अनाथ आहे, ज्यांचं कोणी वाली नाही, ते- त्यांच्यासाठी हा पाच जिल्ह्या मिळून चिमूर तालुक्यातील जामगाव या ठिकाणी हा दिव्यवंदन आधार फाउंडेशनच्या नावाने रजिस्ट्रेशन केलं करण्यात आलं आहे. इतकंच नव्हे तर आपण जर पाहिलं, आपण जे चित्रीकरण आता या ठिकाणी जे आपण चित्रीकरण पाह पाहता, कोविडच्या काळात असो किंवा इतर दिवशी असो, रस्त्यावरील बेघर जे कोणी जेवण करत नाही, पालापाचोळा खाऊन उभे अ, आपलं जीवन जगवतात, ज्या- ज्यांच्या शरीराला पंधरा पंधरा वर्षे पाणी लागत नाही, ज्यांचे ज्यांच्या दाताला ब्रश लागत नाही, जे शिळं अन्न खातात, अशा जे शिळं अन्न खातात अशा लोकांना कोणी आधार देत नाही. अ, कोणी एक दोन रुपये मागितला तर तो पैसेसुद्धा त्यांना समजत नाही. त्यांचं जीवन कसं असावं, देव तरी त्याला कोण मारे, देव कसा जगवत असेल. आणि हा जो हे जी स- संस्था आहे, ही जी अ, ह्या दिव्यवंदन आधार फाउंडेशन आहे, हे देवापेक्षा कमी नाही असं तरी आपल्याला निदर्शनास येते. आपण जर पाहिलं तर अजूनपर्यंत याला प्लास्टर नाही. सध्या विधानसभेची निवडणूक रणधुमाळी चालू आहे. अशा बाबतीत जर आपण बघितलं तर अ, मतांचं रूपांतर करणारा मत मतांचं विभाजन करण्यासाठी प्रत्येक नेते, आमदार, खासदार, प्रत्येक नेते, कार्यकर्ते मतांचं विभाजन करण्यासाठी सध्याच्या परिस्थितीमध्ये पैशाची उलाढाल आपण आपण जर पाहिलं तर जिकडे तिकडे बघितली, सभा जर लावली, एका नेत्याची सभा जर लावली तर लाखो को- करोडो रुपयाचा खर्च या ठिकाणी चिम अ, चिमूरमध्ये की असेल किंवा विदर्भामध्ये असेल, लाखो करोडो रुपयाचा खर्च येते. मात्र या ठिकाणी आजपर्यंतच्या आमच्या आमदाराने, खासदाराने किंवा एकाही नेत्याने, कार्यकर्त्याने कुठलीही अशी भरीव मदत दिलेली नाही. त्यामुळे ही परिस्थिती आहे, कारण ह्या लोकांचं मतदान नाही, ह्या लोकांना म मतं नाही. मात्र फोटोशूट करायला मात्र अगदी आवर्जून अनेक नेते येतात. हे असंच जर आपण उदाहरण बघितलं तर दिव्यवंदना फाउंडे आधार फाउंडेशन आतापर्यंत कुठं पोहोचली असती याचाही भान नाही. रस्त्यावरील पागल, बेवारस, भिक्षेकरी, अनाथ हे कधी बोलतात का कोणाशी? नाही बोलत. कधी कुठं कोणाशी जातात का? नाही जात. आपण जर दिव्यवंदना आधार फाउंडेशनचं जर परिवर्तन जर बघितलं तर मी तुम्हाला एक दोन मिनिटात शॉर्टकट सांगतो आहे. सध्या हे सगळे ही सगळी मंडळी या, या ठिकाणी बसलेली आहे. आपण जर पाहिलं तर यांची जेवणाची वेळ अशाच पद्धतीनं रोज या- यांना अशा पद्धतीनं जेवण मिळत असते.
मी मी यांच्याशी बोलणार नाही, मात्र बोलण्याचा प्रयत्न करतो. रस्त्यावरील कमीत कमी इथंपर्यंत त्यांचे केस होते आणि पंधरा वर्षापासून अंघोळ नव्हती. हिंगणघाट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज गबने साहेब यांच्या माध्यमातून मिळालेला मेसेज हिंगणघाटवरून या ठिकाणी एक पेशंट आला. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. बोलणार नाही, मात्र आपण बोलण्याचा प्रयत्न करू. हं, आपण जर काय नाव आहे?
सोनू सोनू राऊत.
आ सोनू राऊत. कोणत्या गावची होय?
हिंगणघाट.
हिंगणघाटची हो का? किती दिवस झाले इथं आली तर?
तरी चार पाच दिवस झाले असं.
चार पाच दिवस झाले सर. पहिले कुठं राहत होती तू?
क्वार्टर.
कठोरला राहत होती. अं, कोणतं काम करत होती तू?
शाळेत होती, कन्या शाळेत.
शाळेत होती का?
शिकत होती.
शिकत होती. अच्छा अच्छा. अम्मा, कहाँ से आए हो आप?
बनारस के.
कहाँ से हो?
बनारस.
बनारस के. कुठून आली तू?
गडचिरोली.
कोणतं गाव आहे तुझं?
मोझरी.
मोजरी.
हो.
अं, काय नाव आहे?
मंदा.
मंदा नाव आहे. आडनाव काय?
भय.
क्या नाम है आपका?
हाँ,
क्या नाम है आपका?
भय.
मेरा मेरा पुटकी संजय दत्त.
हाँ. संजय दत्त. अरे नाम नाम नाम, संजय दत्त नाम.
हाँ, पुटकी संजय दत्त.
राजू भाई बोलते ना आपको?
बोलते हैं, बेकार चीज़ है.
हाँ हाँ, हो क्या? पर कहाँ रहते थे राजू भाई आप पहले?
डोमा में.
डोमा में रहते थे. नमस्ते भैया.
वीर सिंह, हरियाणा.
वीर सिंह.
हरियाणा.
कहाँ रहते थे पहले आप?
हरियाणा में.
हरियाणा में रहते थे. यहाँ से कहाँ से आए?
हाँ, यहाँ से वो बम्बई से है.
यहाँ से कहाँ से आए? मुंबई से आए क्या? नमस्ते, क्या नाम है आपका?
संतोष जेठवन.
हाँ?
संतोष जेठवन.
क्या, कौन सा गाँव है आपका?
ये नागपुर में रहते हैं.
ये कौन सा गाँव है?
मालूम.
मालूम नहीं. कब आए यहाँ पे?
यहाँ दो दो चार दिन हो गए.
अच्छा, दो तीन दिन हो गए. अच्छा. अं, आपण जर पाहिलं, पहा, रस्त्यावर असताना आपल्याला बोलायची भीती वाटते. पागल मारत नाही ना, काय करणार नेमकं? त्याच्याजवळ जायची भीती वाटते. ते लोक कसे नाव सांगतात, जरी सांगण्यामध्ये जरी त्यांचं चुकत असेल, कुठं काय कुठलं आपल्याला जरी त्याची कल्पना असेल, परंतु जीवन बिना मेडिकलचं जिवंत उदाहरण म्हणजे दिव्यवंदना आधार फाउंडेशन. विदर्भातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात चांगलं हे अं, दिव्यवंदना आधार फाउंडेशन या संस्था या ठिकाणी आहे, जे रस्त्यांना अं, आपल्याला अं, रस्त्याचे बेवारस अं, अं, काय नाव आहे?
माझं नाव शांताबाई.
अं?
शांताबाई.
आडनाव काय?
आमचा धारणे.
हो, धारणे. कोणत्या गावची हो?
पारदेव आम्ही.
पारदिवस का?
चिंदीचक.
कुठून आणलं तुले?
मला येत, मी येतो ना बापू. हं, माझ्या तोंडात आहे कोटगल, इंदिरा कोटगल.
हां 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 ते
आमचा बिराडच आहे ना गडचुल्ले. आता आम्हाला तेथे नाही चार वर्ष का पाच वर्ष झाले आम्ही आहो.
येता आता कधीपासून राहायची?
आता येते मी कोथिंबीर राहत ना बा, उद्या मला नातू नेऊन दे, मी जातो माझ्या नातवा संग.
हां, जाते तू?
हो.
का करत होती तिथं?
तिची रोज आम्ही काय नाही करत, आम्ही पारधी लोक भीक मागतो.
तू जे तू जेवण कुठं करत होती?
येते जेवलो बापा, नऊ दिवस झाल्या.
येतं नाही, याच्या पहिले कुठे जेवण करत होती?
तो आपल्या खरी करत होतो खोपडीवर माझ्या.
खोपडी करत होती.
हो.
काय नाव आहे तुझं?
विद्या.
काय नाव आहे?
विद्या नातूची मेंढे.
तिच्या घरी जेवतो पण काय उपाशी
कोणत्या गावची हो?
वडसा देसाई वडसा.
थोडकेच राहतो ना आम्ही.
का करत होती पहिला?
माझे नातू लहान लहान आहे, मुले टुरे.
त्याची माझ्या घरी नाही का व्यान नाही का जेवण करायला बोलायला आणि माझे केस कापून आणला ना मला ना कैची आणला.
हां, येते आणला केस कापून.
हो, वरसावरून.
तर तुला काय इच्छा काय तुझी?
मला वरसाला जायचं आहे सर.
वर्षाला जायचं आहे.
हो.
काय नाव आहे हो तुझं?
वाशिम शेगाव.
शेगाव वाशिमचं नाही, नाव काय?
आम्ही काय वर्षोले जाऊ
नाव पार्वती गजानन दादू.
हा, पार्वती.
गजानन दादू.
कोणतं गाव आहे?
वाशिम शेगाव.
मुलं बाळ आहेत? आहेत. आता जेवण वगैरे मिळते व्यवस्थित?
मिठी पैसे.
पद्धतशीर आहे? अं, पोरगा चांगला करते का?
चांगले
त्या इथे राहतात त्या पोरी, त्याही चांगल्या करतात का?
हो टी हो चांगली.
अम्मा, काय नाव आहे?
हिंदी में.
हिंदी. लक्ष्मी. कहाँ कहाँ से आई?
वो दूर की सिटी से आई, बट दूर से.
दूर से आई है. यहाँ पे खाना वगैरह अच्छा मिलता? यहाँ पे अच्छा मिलता है सब?
सब मिलता है.
सब अच्छा मिलता है. आंग वगैरह नाते? सुबह आंग वगैरह नाते क्या?
तो
आंघोळ करता सकाळी?
हो
हा, आंघोळ करते का?
करतो ना, काय खोटा बोलणार.
हो सर, आंघोळ करतो सर.
दररोज दररोज अंग धुतो आम्ही, काय खोटं नाही.
हा, ब्रश वगैरे रोज करते?
आंघोळ वगैरे करतो सर. हो सर. हो.
इथं साफसफाई वगैरे करता बरोबर?
हो.
आंघोळ करता?
हो कर.
काय नाव आहे?
वर्षा.
कोणत्या गावची हो?
आमचं गाव हरदुली.
हरदुली. अं, पहिले आपण आपले फुल ना फुलाची पाकळी मदत केली पाहिजे, किमान दोन घास तरी यांनी खाल्ले पाहिजे असा उद्देश आहे. मीच नाही, अनेक लोक या ठिकाणी येतात. गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, सामान्य माणसं, नोकरीवाले असतील, काही सरकारी कर्मचारी असतील, सगळे या ठिकाणी येतात. दिव्यवंदन आधार फाउंडेशनला काही मदत देतात, फुल ना फुलाची पाकळी. त्या मदतीच्या आधाराने हा सगळं या ठिकाणी उभं झाला आहे. महत्त्वाचा संदेश एकच द्यायचा आहे, यांचा जर आशीर्वाद राहिला तर अनेक नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना प्रचार करायची गरज राहणार नाही. मताचं विभाजन कसं होईल हे टेन्शन घ्यायची गरज राहणार नाही. खऱ्या अर्थानं मताचं विभाजन करायचं असेल तर ह्या जिवंत मा लोकांमध्ये. दिव्यवंदन आधार फाउंडेशनचे संचालक शुभम पसारकर वयाच्या वयाच्या चोवीसव्या वर्षी वडील हयात नाहीत, वडील वारले, मात्र आईची साथ खंबीरपणे त्याच्या पाठीशी आहे. तू लढ, मी सांभाळतोय असं म्हणणारे एक आईचं खंबीर नेतृत्व आणि त्यांना मिळालेले ह्या टीमचं सगळे सहकार्य आपण जर पाहिलं तर यांना जीवनामरणाची काही भीती नाही. अतिशय आपलं जीवन यांनी यांच्या आपलं स्वतःचं जीवन यांच्याकडे वाहून टाकलं आहे. अतिशय यांनी आपलं स्वतःचं कुठलंही मागं पुढं न बघता यांच्याकडे सेवा करण्याचं ठरवलं. तरुण मुली आहेत, आपण जर पाहिलं तरुण मुली मुलं आजकालची पिढी कशी आहे, मात्र यांनी कुठे आपुलकीची भावना दाखवून ह्या मुलीसुद्धा या ठिकाणी काम करतात. आपल्यासोबत शुभम भाऊ पस- पसारकर आहेत, जे इथले संचालक आहेत. यांच्या कशी संकल्पना आली भाऊ, काय सांगाल? अं, तुमच्या हे मनामध्ये कशी संकल्पना आली? आजपर्यंत जर खऱ्या अर्थानं पाहिलं गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा असे जर पाहिलं तर आम्ही अनेक नेत्यांच्या बातम्या प्रकाशित करतो, अनेक ठिकाणच्या अनेक घटनांच्या बातम्या प्रकाशित करतो, मात्र इथली बातमी प्रकाशित करायची ही आमची दुसरी वेळ आहे. ही संकल्पना कशी आली, काय सांगाल?
नमस्कार, मी शुभम पसारकर, दिव्यवंदना आधार फाउंडेशन अध्यक्ष. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया अमरावती या जिल्ह्यातील जे रोडवरील असतात बेघर, बेवारस, भिक्षेकरी, निराधार, अनाथ, मनोरुग्ण, या चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर चिमूर तालुक्यातील जामगाव कुमटी भिसी येथे दिव्यवंदना आधार फाउंडेशनकडे शंभर मनोरुग्णांची राहण्याची व्यवस्था आहे. कुठलंही शासकीय अनुदान नाही, कुठल्याही प्रकारचे आमदार, कुठल्याही प्रकारचे खासदार दिव्यवंदना आधार फाउंडेशनला मदत करीत नाही. आज तुम्ही आज माझ्या पाठीमागे हे बसलेले संपूर्ण लोक आहेत, हे संपूर्ण लोक आज हे आपल्या परिवारापासून, आपल्या समाजापासून वंचित झालेले आहे. हे लोक मनोरुग्ण अवस्थेत आहे, यांना यांना कुठल्याही प्रकारचा परिवारांचा आधार नाही, कुठल्याही प्रकारचा कोणाचा आधार नाही. परंतु ह्या लोकांना जेवणा ह्या लोकांची जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, संपूर्ण व्यवस्था <coughs> दिव्यवंदना आधार फाउंडेशन निःशुल्क करत असते. आज तुम्ही बघू शकता की संपूर्ण आश्रमला हे सुद्धा प्लास्टर झालेलं नाही, तरी आम्ही या लोकांना आज इथे आधार देण्याचा प्रयत्न करतोय. या लोकांचा इथे जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, यांचं परिवार मिलन, यांचं पुनर्वसन, यांचं स्किल डेव्हलप व या लोकांना येत्या सहा महिन्याच्या अंदरमध्ये ह्या लोकांना इथे रोजगार सुद्धा प्राप्त करून दिला जाईल. आपल्याकडे जे लोक राहत आहेत, हरियाणापासूनचे लोक, हरियाणा, चिमूर, भंडारा, भिवापूर, वडसा येथील पूर्ण जवळपास विदर्भातले लोक भाऊ आपल्याकडे इथे राहत आहेत.
भाऊ, अ, मला सांगा, अ, ही सेवा करण्याची स- तरुण एखाद्या तरुण मुलाला ही सेवा करण्याची संकल्पना कशी तुमच्या मनात अचानक?
सेवा करण्याची संकल्पना संकल्पना अशी आहे भाऊ की आजचं जे युग आहे, आजचे युग, आजचे जे मुलं आहे, आजची मुले आपल्या आईवडिलांची सेवा करीत नाही, परंतु आपल्या आईवडिलांना ते रोडवरती सोडून जातात. परंतु रोडवरती राहत असताना त्या लोकांची राहण्याची व्यवस्था नाही, त्या लोकांची खाण्याची व्यवस्था नाही. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहे, जवळपास आपल्या चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये सगळ्यात जास्त थंडी पडत असते व थंडीमध्ये हे लोक जर रोडवरती राहिले तर हे मृत्यूसुद्धा या लोकांचा होऊ शकते. यामुळे ही संकल्पना करून आपण काम करतोय.
शुभम भाऊ, तुम्ही अ, रस्त्यावर जर पा एखादा पागल फिरत असेल, मराठी भाषेत आपला पागल रस्त्यावर जर फिरत असेल, त्याच्या जवळ जायला भीती वाटते. आणि आजची इथली जर इथली जरी परिवर्तन जर पाहिलं तर अ, मला वाटते अ, सरकार एका रातून मुख्यमंत्री बदलते, परंतु तुम्ही म- ते- मला त्याच शाळेत दिसत आहे, इथं रस्त्यावरचे लोकंसुद्धा बदलले आहे. यांचं परिवर्तन, यांची तुम्ही मेंटॅलिटी कशा पद्धतीने हँडल करता आणि कसं कराल?
भाऊ ॲक्च्युली म्हणजे कसं आहे, हे जे पूर्ण जे आपल्याकडे जे लोक आहेत, पहिली गोष्ट या लोकांना कुठल्याही प्रकारचा परिवार नाही. परिवार असूनही ते लोक आपले स्वतःचे नाव सांगत नाही. हे लोक वर्षानुवर्ष रोडवरती राहतात. कुठल्याही प्रकारचं शासन, कुठल्याही प्रकारचं गव्हर्नमेंट ह्या लोकांकडे लक्ष देत नाही. या लोकांचे केस वाढतात, या लोकांचे कपडे फा फाटलेले असतात, दोन दोन तीन तीन महिने सुद्धा हे लोक लॅट्रिनसुद्धा पॅन्टामध्ये करत असतात, परंतु हे लोक साफ करू शकत नाही. परंतु यांची जे मानसिक स्थिती राहते, मानसिक संतुलन यांचं बिघडलेलं असतात. आम्ही या लोकांना जातो, यांना पकडतोय, आम्ही या लोकांवरती ते जागेवर काउन्सिलिंग करतोय, कटिंग करतोय, दाढी करतोय व समाजामध्ये एक चांगलं व्यक्ती बनवण्याचा दिव्यवंदना आधार फाउंडेशनचा हा हेतू आहे.
पुढं कशा पद्धतीने काय संकल्पना असेल तुमची?
अ, भाऊ, पुढे संकल्पना ही आहे की आपल्या चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यासाठी आपला एक जास्त फोकस राहील व बाहेर राज्यातील सुद्धा आपल्या या चार जिल्ह्यामध्ये जरी लोक आले, या लोकांना आपण इथे प्राधान्य देणार आहोत. हे लोक आश्रममध्ये राहणार नाही. आश्रममध्ये आता भरपूरशा लोकांना विचार पडत असेल की हे लोक आश्रममध्ये राहतात. आता मी तुम्हाला म्हटलं की हे लोक आश्रममध्ये राहणार नाही. आश्रममध्ये राहणार नाही याचा अर्थ असा आहे की हे लोक आश्रममध्ये राहून सुद्धा या लोकांना आम्ही रो- रोजगार देण्याचा इथे प्रयत्न करतोय. भविष्यामध्ये दिव्यवंदना आधार फाउंडेशनमध्ये आपल्याला चारशे लोक ठेवायचे आहे आणि चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया व विदर्भ आणि या विदर्भ मनोरुग्ण मुक्त, बेघर, बेवारस, भिक्षे भिक्षेकरी मुक्त करायचं या दिशेने मी काम करतोय.
नक्कीच तुमची संकल्पना अतिशय सुंदर आहे. एक आई असते, दोन किलोचा बाळ ते पोटाशी घेऊन नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये फिरते आणि तो बाळ जन्माला येतो. खरं तर आई किचनमध्ये राहते ना बाळ बेडरूममध्ये राहते. अ, जर ब- बाळाचा जर आवाज आला रडण्याचा तर आई दूध त्याला दूध पाजते आणि त्या माध्यमातून थोडा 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 तो मोठा होते. कोणी व्यवसाय तर कोणी साहेब तर कोणी ऑफिसर. मात्र तीच कंडिशन यांच्यावर आहे. हे लॅट्रिन जरी करतात ना तरी यांना माहिती होत नाही. आणि हे प- पंधरा पंधरा वर्ष अंग दहा दहा वर्ष आंघोळ न करणारे लोक आहेत. यांच्या डोक्याला अजूनपर्यंत कंगा कुठल्याही प्रकारचा लग्न याच्या चेहऱ्यालाच चेहऱ्यावर पाण्याचा तो दूरचाच भाग वेगळा राहिला. आपण जर पाहिलं, समजा आक्रमक जर असेल कोणीतरी आणि त्यांना जर आपल्याला इथं येऊन रेस्क्यू कर कसं शांत करायचं आहे, अ, तर अ, या या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीचा या ठिकाणी कठडा तयार केलेला आहे. जसं काही पोलीस कोठडी असतो आपण, त्यांना ती- दोन ते तीन दिवस त्यांचा परिवर्तन होण्यासाठी, त्यांचा क्रोध कमी करण्यासाठी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी त्यांना ठेवल्या जात आहे. हाच तो कठडा आहे. अ, हिंगणघाटवरून जे आता जे सुरुवातीला माझ्यासोबत बोलले ते हिंगणघाटवरून आलेले तीन दिवस अ, ह्याच कठड्यामध्ये ठेवलं आहे. अ, तुला ह्या कठड्यामध्ये ठेवलं होतं का?
राहिली होती मी एक दिवस.
का म्हणले?
एक दिवस राहिली होती म्हटलं.
का बरं?
ठेवलं होतं त्या पोट्ट्यानं मला.
का बरं? तू जास्त हे करत होती का कोणाला काही शिवागाळी करत होती का?
नाही, शिवाबाई काहीच नाही केलं.
तरी तुला कठड्यात ठेवलं होतं?
हो.
तुला आठवते?
हो.
आता भूक लागली?
हो.
इथे जेवण मिळते?
हो, मिळते ना जेवण करायला.
मला मिळेल का?
मिळते.
मला मिळेल का?
हो.
कोणाला सांगशील मला जेवण द्यायला?
देईल ना कोणी बी. आता आलाय ना जेवण करायला.
समजा नाही दिलं तर तू सांगू शकते का काही म- जेवण द्या म्हणून टी व्हीवाल्याला?
सांगू शकते.
सांगू शकता? मी जाऊ का राहू?
राहून राहून जा ना.
हां, राहून जाऊ.
राहून जा.
अम्मा, मैं रुके क्या जाऊ?
आता बारा वाजले ना, बाराचा टाइम झाला.
क्या? हाँ, क्या बोले?
राहो.
यहाँ पे रुकू? आपको लगता है?
आता जाणं नाही होत आता, राहून.